पोटच्या मुलासाठी मंत्रालयातील शासकीय नोकरी सोडण्याचं धाडस फक्त महिलाच करू शकते. पाहुयात जागतिक महिला दिनानिमित्त संजीवनी सादूल यांचा प्रवास.
महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ दरवर्षी आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे नऊ रोजी न्यूयॉर्क इथं पहिला महिला दिन साजरा करण्यात आला असला तरीही सन एकोणीसशे दहाच्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडलेल्या सूचनेनुसार आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. संजीवनी सादूल या सुशिक्षित महिला असून त्यांचं शिक्षण सुरू असतानाच लग्न झालं. त्यानंतर त्यानंतर नऊ महिन्यांचं बाळ असताना त्यांना एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये मुंबईत मंत्रालयात समाज कल्याण कार्यालयात नोकरी मिळाली. तीन वर्षे त्यांनी बाळाला सासूरवाडीत सोडून ही नोकरी केली. नोकरी सुरू ठेवल्यास आपण मुलापासून दुरावू असा विचार करून त्यांनी शासकीय नोकरीचा राजीनामा दिला आणि सोलापूरला त्या परत आल्या. त्यांनी पद्मशाली शिक्षण संस्थेत लिपिक म्हणून नोकरी मिळवली. सध्या त्या ए आर बुर्ला वरिष्ठ महिला महाविद्यालयात हेड क्लर्क म्हणून काम करत असून आपल्या पोटच्या मुलांसाठी शासकीय नोकरी सोडण्याचं धाडस फक्त महिलाच करू शकते हे त्यांनी सिद्ध केलं. असं करताना त्यांनी दुसरी नोकरी देखील मिळवत संसार देखील सांभाळला. तसंच त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना उच्च शिक्षण देखील दिलं असून या कामात त्यांना त्यांचे पती नरेश कुमार यांची मोलाची साथ मिळाली. दरम्यान संजीवनी नरेश कुमार सादूल यांनी याबाबत बोलताना सांगितलं की मला नऊ महिन्यांचं लहान बाळ असताना तेव्हा ते लहानसं बाळ मला पुढं आई म्हणून ओळखणार की नाही असं वाटत होतं. म्हणून मी ती नोकरी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सोडून त्याच साली मी आपल्या पद्मशाली शिक्षण संस्थेमध्ये लिपिक म्हणून कामाला लागले असं त्या म्हणाल्या.
मी पूर्वी एकोणीसशे एकोणनव्वदपासून एक्क्याण्णवपर्यंत मुंबई येथे मंत्रालयातील समाज कल्याण कार्यालयात कनिष्ठ लिपिक या कार्य का पदावर कार्यरत होते. त्याच्यानंतर मला मी कामाला लागायच्या अगोदर मला नऊ महिन्याचं लहान तान्हेलं बाळ होतं. त्या तान्हेल्या बा बाळाला मी सोडून तीन वर्ष तिथं सर्व्हिस करताना मला अशी खंत वाटत होतं की मी माझ्या मुलापासून मी दूर आहे. त्यानिमित्तानं मी काय केले, तीन वर्ष झाल्यावर ती नोकरी इथं आल्यानंतर मी माझा राजीनामा पाठवले. तदनंतर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये मी ते आपल्या पद्मशाली शिक्षण संस्थेत डी आर श्रीराम इंग्लिश मिडियममधून का स्कूलमध्ये क्लर्क म्हणून कार्यरत झाले. तदनंतर एक्क्याण्णव ते चौऱ्याण्णवपर्यंत मी तिथं असून त्यानंतर मी अनुदानित महाविद्यालयात इकडे मला ट्रान्सफर केल्यानंतर अनुदानित ह्या पदावर मी कार्यरत झाले. प्रथम ज्युनियर क्लार्क, नंतर सिनियर क्लार्क, आता मी हेड क्लार्क म्हणून इथे एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून ते आजतागत मी कार्यरत आहे. एकूण माझी सर्व्हिस आता एकोणतीस वर्षाची झाली. त्याच्या अगोदर तीन वर्ष, चार वर्ष, असं तेहतीस वर्षाची माझी सर्व्हिस झाली सर.
संजीवनी सादूल यांनी मुलींना उच्च शिक्षण घेण्यासाठी पालकांनी प्रोत्साहन द्यावं, शिक्षण सुरू असताना मुलींचं लग्न लावून देऊ नये असा सल्ला देखील या प्रसंगी दिला.
सध्याच्या जमान्यात महिलांना माझ्या कळकळीची विनंती आहे की आमच्या समाजातील जे पालक आहेत, पालकवर्ग, त्यांना मुलींना उच्च शिक्षण द्यावं. उच्च शिक्षण दिल्यानंतर त्यांना लग्नाची घाई करू करू नये. विशेषतः माझ्या मायाने मला लग्नाची म्हणजे लग्न लवकर केल्यामुळे मला माझं एक ख्वाब होतं, इच्छा होती लेक्चर बन बनण्याचं, पण मी लेक्चरर बनू शकले नाही. माझं अर्धवटच शिक्षण झालं. मग मला म्हणजे सासरच्या परिस्थितीमुळे मला थोडी नोकरीच्या शोधात असून मी नोकरी करत आले. पण आपल्या समाजाच्या मुलींना शैक्षणिक क्षेत्रात त्यांना शिक्षण पूर्ण करण्यासाठी सांगावं, विड्या वळत वळत पण त्यांना शिक्षण देण्याचं त्यांनी मानस धरावं पालकांनी, आणि आपल्या मुलांना शिक्षण झाल्यानंतरच सोयरीकचं किंवा लग्न कार्याचं त्यांनी हट्टाचं विद्यार्थी तर करू शकत नाहीत, पण पालक जरूर करावं.
ही आहे कर्तृत्व सिद्ध करणारी आणि मुलांचं चांगलं संगोपन करणारी नारी शक्ती. हे विशेष वृत्त संकलित केलं होतं उपसंपादक दीपक सोमा आणि चित्रीकरण होतं दिनेश शिंदे यांचं.